नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर केवळ मराठीतच नव्हे तर हिंदी चित्रपटामध्ये देखील आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावणारे सुप्रसिद्ध कलाकार म्हणजेच डॉक्टर श्रीराम लागू यांच्या सिंहासन, पिंजरा, सामना, मुक्ता या चित्रपटांना तर प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिले आहे. तर मित्रांनो, अशा या नामांकित सुपरस्टार मराठी फिल्म जगतातील मोठे व्यक्तिमत्व डॉक्टर श्रीराम लागू यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. यांच्या मुलाचे मात्र दुर्दैवी निधन झाले आहे. या घटनेने श्रीराम लागू फार दुःखी होऊन खचून गेले आहे. यांच्या मुलाचे नाव तन्वीर असे होते. डॉक्टर श्रीराम लागू यांचा मुलगा तन्वीर मुंबई पुणे ट्रेनमध्ये प्रवास करत होता. त्यावेळी झोपडपट्टीतील एका मुलाने ट्रेनवर दगड मारला आणि तोच दगड जोरात त्यांच्या मुलाला लागला. त्याच जागी तन्वीर प्रचंड जखमी झाला आणि त्यांचे निधन झाले. ही घटना 1994 मध्ये घडली आहे. यांच्या स्मरणार्थ 2004 पासून डॉक्टर श्रीराम लागू यांनी ज्येष्ठ कर्मवीरांना तन्वीर सन्मान हा पुरस्कार देण्यास सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.